पूर्वपुण्याई होत्या गाठी म्हणून झाल्या स्वामीराज भेटी. स्वामींच्या दरबारात पण बसणे म्हणजे आपलं काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते आणि ते पण परब्रह्मासमोर बसणं सोपं नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने स्वामी महाराजांची सेवा कशी करावी? आपण भरपूर जण स्वामी महाराजांची एकवीस दिवसांची सेवा करत आहोत, कोणी अकरा दिवसांची सेवा करतंय तर कोणी सात दिवसांची सेवा करतंय. प्रत्येकाला जसा वेळ जमेल तसे आपण स्वामी महाराजांची सेवा ही करत आहोत. कारण की या ज्या काळामध्ये आपण जी काही सेवा करत असतो ना, ती सेवा ही फलदायी ठरतच असते. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. मग त्यामुळे आपली सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतच असते. मग या दिवशी कोणत्या सेवा कराव्या तसेच कोणते उपाय करावे, या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला देखील दाखवल्या आहेत. तर आपल्याला या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. कारण की ब्रह्ममुहूर्तावरती बाहेर देखील शांतता असते. आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये आपले मन हे एकाग्र राहते आणि मग आपल्याला त्या पूजेचं फळ हे नक्कीच मिळतं. तर या दिवशी उठल्यावरती आपण जेव्हा अंघोळ करत असतो तेव्हा आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही टाकायची आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होत असते. हळद भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. या दिवशी आपण शक्यतो तरी पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे. पिवळा रंग नसेल तर तुम्ही लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालतील. फक्त या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही. काळे रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केली तर ती पूजा आपली सफल होणार नाही. त्यानंतर आपण घराबाहेर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गोमूत्र टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण बाहेर नुसतं स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील आवर्जून करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करावं आणि त्याचं लेपन आपण उंबरठ्यावरती करायचं आहे.
घराबाहेर देखील आपण रांगोळी ही काढायची आहे. यामुळे आपलं घरातील वातावरण देखील प्रसन्न राहतं. घरामध्ये आपल्या सुखशांती आणि समृद्धी देखील येत असते. तर आता स्वामी महाराजांची पूजा करताना आपण प्रथम एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती लाल रंगाचे किंवा नारंगी रंगाचे वस्त्र हे टाकायचे आहे. त्यानंतर स्वामी महाराजांचा फोटो असेल तुमच्याकडे किंवा मूर्ती असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. स्वामी महाराजांना आपण या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही अगोदर पाण्याने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. आपण अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामजप हा चालूच ठेवायचा आहे. या दिवशी आपल्याकडून जेवढी सेवा होईल ना तेवढी सेवा आपण करत राहायचं आहे. सेवा करायला चुकायचं नाही. सेवा जर केली तरच आपल्याला त्याचे पुण्यफळ हे मिळणार आहे. या दिवशी अगदी तुम्ही स्वामींकडे काही मागितलं नाही ना तरी पण स्वामी तुम्हाला भरपूर काही देणार आहे. फक्त तुम्ही सेवा करा. तर आपण स्वामी महाराजांना अभिषेक घातल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर स्वामी महाराजांना तुम्ही हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. तसेच अष्टगंधाचा टिळा, चंदनाचा टिळा स्वामी महाराजांच्या कपाळी लावायचा आहे. ते देखील स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. स्वामी महाराजांना नवीन वस्त्र हे परिधान करायचं आहे, कारण की जेव्हा दिवाळी असते तेव्हा आपण नवीन वस्त्र तर परिधान करत असतो. तसेच आपल्यासाठी हा दिवस म्हणजे दिवाळीच आहे. स्वामी महाराजांना नवीन वस्त्र परिधान करावे, नवीन फेटा हा घालावा. तसेच जर स्वामी महाराजांची मूर्ती नसेल तुमच्याकडे, फोटो असेल तर फोटो देखील तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटोवरती तुम्ही अष्टगंध लावायचा आहे, चंदन लावायचं आहे. तसेच जेव्हा आपण चौरंग मांडतो तेव्हा प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. शक्यतो तरी तुम्ही हा दिवा संध्याकाळपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि जर दिवा विझला तर काही घाबरण्याचं कारण नाही, परत दिवा तो तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. नंतर आता आपल्याला श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप करायचा आहे. या दिवशी वेळात वेळ काढून तुम्ही अकरा माळी जप कराच. आणि जर तुमच्याकडे वेळच नसेल तर तुम्ही एक माळ जप स्वामी महाराजांपुढे बसून करा आणि नंतर मग तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अगदी स्वयंपाक करते वेळी किंवा कोणतंही काम करत असताना हा मंत्र जप केला तरी पण चालेल. तसेच या दिवशी तुम्ही जर एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत केलं तर त्याचे देखील तुम्हाला अगणित फायदे हे बघायला मिळणार आहे. या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृत हे पठण करावंच. आणि जर तुम्हाला पूर्ण पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हे पठण किंवा श्रवण करायचंच आहे. त्यानंतर स्वामी महाराजांचा tarakamantra आपल्याला अकरा वेळा हा म्हणायचाच आहे. स्वामी महाराजांच्या तारक मंत्रामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. आपल्यावरती जी काही संकटे येत असतात, अडचणी अडथळे येत असतात तर ते या तारक मंत्रामुळे दूर होत असतात. त्यामुळे आपण या दिवशी tarakamantra म्हणायला विसरायचं नाही. tarakamantra म्हणण्यासाठी जास्त काहीही वेळ लागत नाही, त्यामुळे tarakamantra आपण आवर्जून म्हणावा.
तसेच आपण या दिवशी स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही बेसनाचे लाडू देखील बनवू शकता. बेसनाचे लाडू देखील स्वामी महाराजांना आवडतात. तसेच तुम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी देखील स्वामी महाराजांना बनवू शकतात. आणि जर तुम्हाला हे शक्य झाले नाही तर स्वामी महाराजांपुढे तुम्ही नुसती खडी साखर जरी ठेवली तरी पण स्वामी महाराज हे प्रसन्न होत असतात. या दिवशी घरातील सर्वांनी मिळून स्वामी महाराजांची आरती ही करावी आणि नंतर आपण सर्वांनी प्रसाद ग्रहण करावा. या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही जा, कारण की आपण तिथे जी काही सेवा करत असतो ना त्या सेवेचे फळ हे तुम्हाला कित्येक पटीने मिळत असते. तुम्ही या ज्या काही सेवा करणार आहात त्या सेवा तुम्ही मठामध्ये केंद्रामध्ये केल्या तर त्याचे फळ तुम्हाला शंभर पटीने मिळत असते. मग तुम्हाला केंद्रामध्ये जाऊन सेवा करणे शक्य असेल तर केंद्रामध्ये जाऊन सेवा केल्या तरी पण चालतील. तसेच या दिवशी आपण जेव्हा केंद्रामध्ये जात असतो तेव्हा आपल्याला एक नारळ आणि खडी साखर घेऊन जायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि तो नारळ आणि खडी साखर स्वामी महाराजांच्या चरणापाशी ठेवून यायचा आहे. स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. तसेच तुमची इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण केलेली कोणतीही सेवा ही वाया जात नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे आपण सेवा कराच, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.